नोकऱ्या पासून आम्ही आज मुकलो आहोत. आणि यावेळीसुद्धा लोकनेते दिबा पाटलांचीच आठवण येते, कारण ते हयात असताना 12.5% जे आंदोलन सिडकोविरुद्ध झालं त्यामध्ये प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र आणि सरकारी नोकऱ्या आम्हाला मिळाल्या होत्या. आणि आज तुम्ही सिडकोमध्ये पाहिलं तर मोठ्या प्रमाणात आगरी, कोळी, कराडी, SC ST सगळा बांधव तिथे नोकरी करताना दिसते. तिथे आमच्या कामगारांचे युनियन आहेत, परंतु विमानतळामध्ये अशी परिस्थिती राहिलेली नाही. नोकरींचा अधिकार आमच्या सगळ्या राजकीय नेतृत्वाने गमावलेला आहे आणि आज हाऊसकीपिंगसारख्या नोकऱ्या इथल्या आगरी कोळ्यांच्या शूद्रांच्या वाटेला आलेल्या आहेत. हा आमचा पराभव आहे. दिबा पाटील साहेब गेल्यानंतर हे सगळ्यात मोठं नुकसान आमचं झालेलं आहे.
आगरी कोळी समाज असेल किंवा ओबीसी समाज असेल, एकूणच बहुजन समाज असेल, या बहुजन समाजासाठी आदरणीय लोकनेते दिबा पाटील साहेबांचा जो संघर्ष झालेला आहे तो संपूर्ण देशाला प्रेरक असताना या ठिकाणी दिबा पाटील साहेबांच्या नावासाठी इतका मोठा लढा आणि इतका मोठा संघर्ष करण्याची वेळ का येते? यामागं काही राजकीय षडयंत्र असावं का?
प्रश्नच नाही की या देशामध्ये ओबीसींवर कायम अन्याय होत आलेला आहे. लोकनेते दिबा पाटील हे प्रकल्पग्रस्तांचे राष्ट्रीय नेते आहेत. 12.5% पुनर्वसन कायदा देशामध्ये नव्हता, तो दिबा पाटील साहेबांनी आपल्या 2 वेळा खासदारकी आणि 5 वेळा आमदारकीमध्ये इथे निर्माण केला, संघर्ष करून निर्माण केला आणि तो कायदा धाब्यावर बसवून आज विमानतळाचं भूसंपादन झालेलं आहे. हे आमचं अपयश आहे. या संदर्भात प्रकल्पग्रस्तांच्या न्यायाविषयी.